मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी सुजाता उर्फ सुप्रिया जगताप आणि प्रभाग क्रमांक 6 मध्ये मनीषाताई मेटकरी आणि त्यांच्यासोबत गौरीशंकर बुरकुल हे असे 3 उमेदवार उभारलेले आहेत.
हं. हं.
आपण आहोत प्रभाग क्रमांक 6 मध्ये. हे तिन्ही उमेदवार कमळ या चिन्हावरती आहेत. तुम्हाला काय वाटतंय या प्रभाग क्रमांक 6 मधून नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवक पदासाठी जे 2 उमेदवार उभे राहिले त्यांना मतदान कशा पद्धतीने होईल?
प्रभाग क्रमांक 6 मधून नगराध्यक्षासाठी आणि नगरसेवकसाठी उभारलेले तिन्ही उमेदवारांना बहुमताने मतदान होईल. तिघही चांगल्या प्रकारे काम करते. तर
गौरूदादाच्या बद्दल काय सांगाल तुम्ही? खूप चांगला माणूस आहे म्हणून ऐकलेला आहे.
गौरूदादा तरी खूप चांगले आहेत आणि कधी पण त्यांनी कुठल्याही परिस्थितीत कामाला येतात, मदतीला येतात. रात्री बेरात्री कधी पण बोलवा येतात त्यांनी. सगळे काम बहिणीप्रमाणे आम्ही बोलवलं तरी त्यांनी लगेच येतात, त्यांनी पळत सगळे कामं होते. तर मनीषाताई पण करतील आणि जगतापताई पण करतील.
एकंदरीत या प्रभाग क्रमांक 6 मधून कमळाला चांगलं मतदान होईल का?
होईल की.
चांगलं होईल.
हं.
चलो, तुम्हाला काय वाटतंय ताई, प्रभाग क्रमांक 6 मधून कमळ या चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले उमेदवार असतील आणि दोन्ही मेटकरी ताई असतील किंवा बुरकुल दादा असतील, कशा पद्धतीने मतदान होईल?
चांगल्या पद्धतीनं होईल.
या तिघांचं काम चांगलं आहे का?
चांगलं आहे.
मनीषाताईंचं काम चांगलं आहे का?
होय, चांगलं आहे मनीषाताईचं, गौरव दादा बुरकुलचं.
गौरव दादाबद्दल काय सांगाल तुम्ही? खूप लोक चर्चा करतात, अतिशय चांगला माणूस आहे, जात धर्म पंथ गोर गरीब लहान मोठा याच्या पलीकडे जाऊन मदत करणारा माणूस आहे, काय सांगाल?
हं. चांगलं आहे दादा, सगळ्यांना मदत करतात, येतात बोलवल्यावर ना जिथं पाहिजे तिथं गरज.
नगराध्यक्ष पदाचे सुद्धा उमेदवार आहेत सुजाता उर्फ सुप्रिया जगताप, यांचं सुद्धा काम खूप चांगलं आहे. अजिताप्पा असतील, त्यांचे जगतापताईंचे सासरे सुद्धा असतील, त्यांचं सुद्धा खूप मोठं वलय आहे, त्याबद्दल काय सांगाल? काम चांगलं आहे का त्यांचं?
होय, काम चांगलं आहे त्यांचं.
या वार्डातून मतदान होईल का?
होय, बहुमताने निवडून येते ते सगळे.
वाटते ताई, प्रभाग क्रमांक 6 मधून या तिन्ही उमेदवारांना कशा पद्धतीने मतदान होईल? कमळाला चांगलं मतदान होईल का?
कमळाला अतिशय चांगलं मतदान होईल. कामं पण खूप चांगले आहेत त्यांची. ज्यांनी बोलवल त्यांच्या हाकेला धावून येणारे दादा आहेत. मनीषाताई नितीन मेटकरी आहेत. सुप्रिया जगतापताई त्यांनी पण करतील. अजित जगताप यांचा तर परिचय खूप छान आहे. खूप चांगलं होईल मतदान. कमळ ही चिन्हाचं अतिशय लीडनं मतदान होईल त्यांना.
चांगल्या चांगल्या पद्धतीने मतदान होईल.
चांगल्या पद्धतीने होईल मतदान.
प्रभाग क्रमांक 6 मधून तिन्ही उमेदवार उभारलेले आहेत. तिन्ही उमेदवार एकास एक चांगलं काम आहे तिन्ही उमेदवाराचं. तुम्हाला काय वाटतंय प्रभाग क्रमांक 6 मधून कमळाला इथली लोक स्वीकारतील का?
स्वीकारतील की. गौरू दादा चांगले काम करतात, सुप्रियाताई जगताप पण चांगलं करतात, मनीषाताई पण चांगलं करतात. त्यांनी बिनविरोध यायला पाहिजे होतं, तरी बी येतात आता. त्यांनी तिघं पण चांगले काम करतात, गोरगरिबांना बघतात. त्यांनी मतदानसाठी म्हणून आधीपासूनच बघतेत. रात्री अवरात्री कधी बी बोलू दे, गौरूदादा जात आहे, त्याचा काही प्रश्न नाही. सगळेजण सगळ्यांच्या तोंडात गौरूदादा आहे, ते निवडून येणार म्हणजे येणारच ना, पुढच्या वेळेस आमदार पण होणार ते. ते ते मतदान उभा केलं म्हणून नाही, ते आधीपासून त्याला कामाचं आवड आहे, लोकांचं सगळं करते ते.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत
ते सुप्रियाताई जगताप पण चांगले आहेत, ते पण करतात, सगळ्यांचं काम करतात.
मेटकरी ताईबद्दल काय सांगाल तुम्ही?
मेटकरताई पण करतात, त्यांनी पण असं काही नाहीये, तिघं पण निवडून येऊ शकतात सगळेजण. त्यांनी तिघं पण सगळ्यांचं काम करतात.
एकंदरीत प्रभाग क्रमांक 6 मधून कमळ हे चिन्ह चांगल्या पद्धतीने चालेल का?
चालेल, होईल होईल, बिनविरोध सुद्धा होते होतंय तिघां.
मतदान होईल का? Mangalwedha नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. नगराध्यक्ष पदासाठी बीजेपी, अजित पवार गट, राष्ट्रवादी व महायुतीचे उमेदवार म्हणून सौ सुप्रियाताई जगताप नगराध्यक्ष पदासाठी, तसेच प्रभाग क्रमांक 6 मधून मनीषा मेटकरी ताई आहेत आणि त्यांच्यासोबत नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामध्ये बीजेपी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीसाठी कमळ या चिन्हावर उभा राहिलेले आहेत. त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप व प्रभाग क्रमांक 6 मधून मनीषाताई मेटकरी व या प्रभागाचा सगळ्यात बुलंद नेता म्हणून ज्याची ओळख आहे असे गौरीशंकर बुरकुल दादा सुद्धा उभारलेले आहेत.
जगताप. गौरूदादा.
तुम्हाला काय वाटतंय, या प्रभागामध्ये कमळ कशा पद्धतीने चालेल?
ह्या प्रभागामध्ये पहिल्यापासून कमळाचं जादा आहे आणि गौरवदादामुळे जर 90% मतदान होणार आहे. समोरच्या जर डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय आम्ही ठेवणार नाही त्याचं डिपॉझिट. समोरचा उमेदवार किती काय केलं तर आम्ही पूर्ण ताकदीनं लढलेलो आहे आणि पूर्ण आम्ही डिपॉझिट समोरच्याचं जप्त करणार आहे.
आणखीन काय सांगता येईल? गौरीशंकर बुरकुल यांचं खूप मोठं प्रस्थ आहे या ठिकाणी.
त्यांनी लहानापासून मोठ्यापासून सर्वांना सोबत घेऊन काम केलेलं आहे. कधी असं कुठलंही केलं नाही आहे. पूर्ण सहकार्य सगळ्याला. रात्री 12-1 वाजता तुम्ही कॉल केला तर ते हजर असतात 5 मिनिटात. कधी असं दुसऱ्या नेत्यासारखं त्यांनी ही कमीपणा केला नाही कुठल्या याला आणि पूर्ण समाजाला, सगळ्या समाजासोबत ते असतात.
विकास कामाबाबत काय सांगाल तुम्ही?
विकासा कामात केलेत त्यांनी कामं भरपूर. सत्ता नसताना सुद्धा त्यांनी आपल्याला केले पहिल्यापासून. असं नाही की आता इलेक्शन आले त्याच्यामुळं आहे. त्यांनी पहिल्यापासून सगळं हे केलेलं आहे.
कमळ चिन्ह चांगल्या पद्धतीने चालेल का या वार्डात 6 नंबर?
90% मतदान होईल. समोरच्या जर 100% डिपॉझिट जप्त होणार.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुद्धा आहे आणि दोघं आहेत.
हा, तिथे अजितदादांचंच काम चांगलं असल्यामुळे ते सुप्रिताला मतदान होणार भाजपमधून पूर्ण.
तिन्ही उमेदवारला समान चांगल्या पद्धतीने पडेल.
तिने समान समान चांगलं होणार.
मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. त्याच्यामध्ये बीजेपी व अजित पवार गट राष्ट्रवादी आणि महायुतीचे उमेदवार उभे राहिलेले आहेत कमळ चिन्हावरती. नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप व प्रभाग क्रमांक 6 मधून मनीषाताई मेटकरी आणि गौरीशंकर बुरकुल उभारलेले आहेत. तुम्हाला काय वाटतंय नक्की या प्रभागामध्ये गौरीशंकर बुरकुल यांचं काम कशा पद्धतीनं?
गौरीशंकर बुरकुल हे सर्वसामान्याचा नेता आहे, सर्व समाजाला घेऊन जाणारा तो आहे. प्रत्येक वेळेला जरी कुणी जरी बोलवलं तर निम्म्या रात्रीसुद्धा तो येणारा असा नेता आहे. त्याचं कार्य चांगलं आहे, सर्वसमावेशक आहे तो. त्यामुळं कमळाला इथं मतदान भरपूर होणार आहे. 90%च्या वरती जवळजवळ मतदान या ठिकाणी होणार त्यांना. सुप्रियाताईला होणार, मनीषाताईला सुद्धा होणार आहे, गौरवदादाला तर होणारच होणार आहे.
गौरवदादाच्या कामाबद्दल आणखीन तुम्हाला प्रभागामध्ये त्यांनी कोणकोणती कामे केलीत काय सांगा?
प्रभागामध्ये ची कामं, सभामंडप ही कामं त्यांनी केलेली आहेत. आणि इथून पुढं आता ज्या काही सुधारणा करणार आहेत, नियोजित जे आहेत, गटारीचं आहे, आणखी रस्ते चांगले करणार आहेत, वार्डामध्ये पाण्याची सुविधा, संडासची सुविधा त्या बऱ्यापैकी आहेत, तरी पुन्हा आणखी ते करणार आहेत.
तुम्हाला वाटतंय का गौरवदादा निवडून आल्यानंतर प्रभाग क्रमांक 6चा चेहरा मोहरा बदलून टाकतील?
प्रश्नच नाही. प्रभाग क्रमांक 6 हा मंगळवेढ्यात एक नंबरचा सुधारलेला तुम्हाला दिसेल. हा निवडून आल्यानंतर या ठिकाणी एवढी प्रगती होणार आहे तर चेहरा मोहरा इथला बदलल्याशिवाय राहणार नाही आणि ते गौरवदादा करून दाखवणार.
मंगळवेढा नगर परिषद निवडणूक लागलेली आहे. बीजेपी व अजित पवार गट राष्ट्रवादी व महायुतीचे उमेदवार उभारलेले आहेत कमळ या चिन्हावरती. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक 6 मध्ये Mangalwedha नगर परिषदेची निवडणूक सुरू झालेली आहे. बीजेपी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार कमळ या चिन्हावरती उभा राहिलेले आहेत.
ठीक आहे.
त्यामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सौ सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप व प्रभाग क्रमांक 6 मध्ये उभारलेले आहेत मनीषाताई मेटकरी व या प्रभागाचा बाहुबली नेता गौरीशंकर बुरकुल साहेब उभारले.
हं. हो.
तुम्हाला काय वाटतंय, गौरवदादाचं काम कसं आहे? अजितप्पा जगताप असतील, त्यांच्या मिसेस असतील, त्यांचं काम कसं आहे? मेटकरी ताईचं काम कसं आहे सांगा.
हां, आता तसं जर बघितलं, 10 वर्ष नगरपालिकेवर सत्ता नव्हती आणि 10 वर्षात म्हणजे नगरपालिका सत्ता नव्हती म्हणून गौरवदादानं काय त्यांचं कार्य सोडलेलं नाही, चांगल्यापैकी कार्य आहे. म्हणजे सत्ता असो नसो गोरगरिबाला सहकार्य करणे वगैरे. मी दामाई कारखान्यात सर्व्हिसला होतो परवा, मग मला थोडासा म्हणजे आजारपण झालं, दादाला म्हणलं असं, दादा एक ते 1 लाख रुपये घेऊन माझ्यासाठी आलते घरी, घेऊन जाऊ ऑपरेशन वगैरे करून ये. मी म्हणलं दादा, म्हणलं मला कष्टाचे पैसे पाहिजे. मग त्या बिचाऱ्यानं काय नाही जवळ म्हणजे द्यायला झालता तो बिचारा पदरचं, तरी म्हणलं माझ्या कष्टाच द्या. त्यांनी 1 लाख रुपये 2 दिवसात मला आणून दिले. आणि कुठलेही काम असो, सामाजिक कार्य, वाढदिवसा असो, प्रत्येकाला सत्कार करून बोलणे वगैरे अशी दादाची थेरी आहे.
वार्डातल्या कामाबद्दल दादाचं काय सांगाल? या प्रभाग क्रमांक 6 मध्ये कमळ या चिन्हाला मतदान होईल?
कमळ या चिन्हाला माझ्या मते सध्या तरी 75 ते 80% 100% मतदान होईल असं माझं वैयक्तिक मत बरं का.
सुप्रिया अजित जगताप यांच्याविषयी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांच्याविषयी तुम्हाला काय सांगाल?
हो, आता अजित जगताप तरुण आहेत आणि त्यांच्या मंडळी तरुण आहेत आणि आता मंडळीपेक्षा उद्या काय अडचण आली तर अजित जगताप पुणे मुंबई जाऊन धडपड करून काम करून आणणारा माणूस आहे.
मग ह्या प्रभाग क्रमांक 6 मधून ह्या तिघांनाही चांगल्या पद्धतीचं मतदान होईल का?
100%, त्यात काय वाद नाही.
आता तुम्ही बोललात की मंगळवेढा नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि बीजेपी व राष्ट्रवादी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार कमळ या चिन्हावरती उभा राहिलेले आहेत. त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी सौ सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप व प्रभाग क्रमांक 6 मधून मनीषाताई मेटकरी व या प्रभागातील सगळ्यात प्रभावी नेता गौरीशंकर बुरकुल उभा राहिलेले आहेत.
जप
तुम्हाला काय वाटतंय, या प्रभागामध्ये ह्या तिघांना मतदान होईल का?
होईल की पूर्णपणे.
चांगलं
कमळ हे चिन्ह अधिकृतच आहे, भरपूर मताने येईल.
चांगलं मतदान होईल का?
चांगलं मतदान होईल,
गौरूदादाच्या कामाबद्दल काय सांगाल तुम्ही?
एकदम व्यवस्थित आहे. सगळे लक्ष ठेवून काळजीपूर्वक करतात
गोरगरिबाला मदत करतेत का?
करतात करते. त्या टायमिंगला ते हजरच असते,
समस्या सोडवतेत का?
सोडवते,
लोकांच्या पाठीशी उभा राहतेत का?
राहते ते पहिल्यापासूनच आहे.
मग आता उभा राहतेत, तिघांनाही मतदान कमळ या चिन्हावरती होईल का?
हा, पूर्ण होईल, होईल, पूर्णपणे होणार. बघा तुम्ही या बारे
चांगलं कमळ लीड येईल का ह्या प्रभागामध्ये तिन्ही उमेदवारांना?
येणार येणार त्यांनी उमेदवारांना येणार.
मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्यामध्ये बीजेपी कडून व अजित पवार राष्ट्रवादी गट आणि महायुतीकडून नगराध्यक्ष पदासाठी सौ सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप व प्रभाग क्रमांक 6 मधून मनीषाताई मेटकरी व या प्रभागातील सगळ्यात महत्वाचा नेता, काम करणारा माणूस गौरीशंकर बुरकुल उभा राहिलेत. तू तरुण आहे, तुला काय वाटतंय, या प्रभागातून या तिघांनाही कमळ या चिन्हावरती चांगलं मतदान पडेल का?
होय, 100% पडते. ती पहिल्यापासून कामं करत आली ते आणि अजून सुद्धा करते ते. आणि कधी पण फोन करा, कधी पण येते.
नड अडचणीत
दादा हाकेला येतात का?
येतात ही.
सर्वसामान्य लोकांना मदत करतात का?
होय होय, कधी बी.
चांगलं लिडिंग मतदान होईल का?
100%.
हे तिन्ही उमेदवार लीडवर चालतील का?
होय होय, चालणार आहे.
कमळ या चिन्हावरती?
होय, चालणार आहे.
प्रभागातल्या समस्या दादानी सोडवलेत का?
लय.
100%.
100%.
काय सांगशील तरुणांना, लोकांना काय सांगशील मतदान करण्याविषयी?
लोकां मतदान फक्त कमळाला करा म्हणून सांग.